आता आपलं तर झाला काम.
आता गिफ्ट द्या. लवकर लवकर या.
आता मला अॅनिव्हर्सरी भेटेल ना?
अॅनिव्हर्सरीला भेटेल, मोठा हार बघितलाय.
मोठा वाला बघा काय म्हणतात. जेवण काय झालं? मच्छर.
मच्छर.
ऐ? आहा. इथे बघा, तर तुम्हाला कशी वाटली माझी भाकरी? हे बघा कशी फुलली आहे, तर मस्त छान. तर नक्कीच कमेंट करा. हो, हे बघा कशी वाटली भाकरी आपली.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आज आहे आमच्या लग्नघरामध्ये भीतीचा प्रोग्राम. तर मी तुम्हाला जसं बोलली होती, कालपासून आपले प्रोग्रामला सुरुवात झालेली आहे आणि शॉर्ट्स व्हिडिओ तुम्हाला आपले बघायला भेटलेच आहेत अगोदरच्या. पण आता या टायमाचं थोडंफार नाही भेटणार, कारण की आता मला प्रॉब्लेम आला तर मला जायला नाही भेटला. तर ओ आणि हंशी जाऊन आले भीतींमध्ये ताईच्या इथे, तर आता चालले. तर आता आम्हाला निघायचं आहे वाशीला जायला, कारण की आपण जे काल आम्ही गेलो होतो सोनाराकडे, तर तिथे आहेर म्हणजे दोघांना, दिदीला आणि करणसाठी बघितलेलं आहे. म्हणजे दोन लग्न आहेत, तर त्यांच्या दोघांसाठी आम्ही आहेर बघितलेला आहे. तर तो आम्ही म्हणजे चॉईस वगैरे झालेला आहे, फक्त थोडेसे पैसे बाकी आहेत द्यायचे. काल अर्धे भरले होते ना.
पेमेंट करायचं.
हां, तर पेमेंट करायचं आहे, पूर्ण पेमेंट, फुल पेमेंट करू आज आणि मग आपण ते घेऊन यायचं आपल्याला घरी. तर तेच घ्यायला आम्हाला जायचं आहे. तर आता आले तिथून लग्नघरामधून आणि आता आम्ही चाललो आहोत वाशीला. तर एक राऊंड मारतील परत एकदा. तर मी याच्यासाठी नाही गेली, कारण की कसं सगळं प्रोग्राम देवाचे असतं, सगळे देव वगैरे केलं होतं, तर नाही चांगलं वाटत, म्हणून मी नाही गेली. आता हे नंतर जातील आल्यानंतर. आता आम्ही पहिला वाशीला जाऊन येतो. अगोदर जे त्यांना जे आम्ही वस्तू चॉईस केलेली आहे म्हणजे आहेर, तर ते पहिला घेऊन येतो घरी आणि मग बघू, तुम्हाला भेटते तिथेच ना. चला भेटूया सोनारच्या डायरेक्ट.
सोनार डायरेक्ट.
हे बघा, आता ना आम्ही निघालो वाशीला जायला, कारण की आता आम्हाला डायरेक्ट जायचं सोनाराच्या इथे. हे बघा, हो.
चला जाऊया आता आपण काल जी गोल्डमध्ये चॉईस केलेलं आहे दोघांसाठी गिफ्ट, तर ते पहिला बघूया. आपला रेडी रेडी तर आहेच, फक्त आपला आहेर बोलतो आम्ही, पण मी असं गिफ्ट बोलले, लगे ओला गिफ्ट पण नाही बोलायचा.
गिफ्ट नाही बोलत रे, आहेर. आहे.
आहेर घ्या आहेर. आणि बघा मस्त मी मग अशी रेडी वगैरे झालेली बघा, जायला तयारी झालेली मस्त छान. तर आता काय नाही जायला भेटला. चला चला आता भेटतो आपण वाशीलाच. इकडे बघा आता आम्ही पोहोचलो आहोत वाशीला सोनारच्या इकडे. आता बघूया जा, चलो. बघा जसं बघितलेली दीदीसाठी आणि करण्यासाठी आहे. तर काल तर बघून गेलेलो आणि आता फायनल पेमेंट वगैरे झालेला आहे इकडे बघा. तर तुम्हाला लग्नाची बघायला भेटेल. हा बघा मयुरा
मयुरा ज्वेलर्स
आहे. आणि इकडे बघा आपले ज्वेलर्स मधले सर्वजण इधर. चलो अभी हमारा हो गया
अरे भाई
इकडे बघा हे पण आहेत बघा, इकडे आहेत शेट आपले. तर चला आता आपलं तर झाला काम.
आता गिफ्ट द्या लवकर लवकर या.
आता मला अॅनिव्हर्सरी भेटेल ना?
अॅनिव्हर्सरीला भेटेल, मोठा हार बघितलाय.
मोठा वाला बघा काय म्हणतात. हे बघा इकडे आहेत मस्त नेकलेस वगैरे, चैन ना हो. हे बघा इकडे आहेत बॅक साईडला मस्त मस्त. तर चला आता आपण निघूया. काय
तुम्हाला ब्रेसलेट पाहिजे तर ब्रेसलेट या, चेन पाहिजे चेन घ्या.
हे बघा इथे चेन ब्रेसलेट, इथे आहेत नेकलेस आहे बघा गोल्ड. हे बघा इथे चेन आहेत मस्त. चला मेरे लिए क्या अभी एनिवर्सरी के लिए देंगे?
पक्का बड़ा हार देखा ना.
बड़ा वाला ना? हाँ
फोकस देने का त्या पैसे से.
अरे यार मुझे वो ले लो ना.
तर चला आता आपलं जे काम होता सोनाराकडे तर ते तर झालेलं आहे घेऊन. आणि आता आम्ही निघालो आहोत पुन्हा एकदा कुठे जायला.
आणि एक व्हिडिओ मिस झाली.
हा एक व्हिडिओ ओच्या मुले.
काही गडबडीमध्ये कॅमेरामॅन मी होतो, तू होती.
नाही नाही बघा आता ना 16 आहे हा आयफोन 16 प्रो आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडासा चेंजेस झालेला आहे मोबाईलमध्ये, तर आता ह्याला पण जरा प्रॅक्टिस करायला लागेलच मला ना हो. तर 14 आपलं 14 मध्ये तुम्हाला माहिती आहे पटापट मला प्रॅक्टिस झालेली होती मोबाईल पकडायची. आता हा 16 आहे तर थोडासा प्रॉब्लेम येईलच. त्याच्यासाठी ना एक छोटीशी क्लिप आपल्या निघतावलेस म्हणजे सोनाराकडून निघत होते ते निघताना आहे ना ती क्लिप आपली चुकून नाही आली व्हिडिओ. तर चला नेक्स्ट टाइम त्यांची पक्का नेक्स्ट टाइम आल्यावर पक्का घेऊया. पण मला ओ तेव्हा मस्त हार बनवल्यात मोठावाला <laughs> गळ्यात ना त्यांनी सांगितले ओला मला.
मोठा त्यांचा हार दिलीपला बोलायला काय.
हा मला हार करायला सांगितलं बघा अॅनिव्हर्सरीला आहे बघा. आता आम्ही निघालो घरी जायला.
तोला 20,000 कर बरं हार करणार.
मला हार देतील ते फुलांचा, फुलांचा हार देणार आहेत बड्डेला, अॅनिव्हर्सरीला ना हो. तर चला, आज काय शॉपिंगला वगैरे नाही थांबलो, कारण की आता घरात तुम्हाला माहिती आहे प्रोग्राम चालू आहे आपल्या भीतींचा ताईसांच्या इकडे. तर आता ओ जातील परत. चला जाऊया घरी, घरी गेल्या भेटू. आता आपण पोहोचलो आहोत आपल्या गावामध्ये, म्हणजे गावामध्ये नाही, कोपरखैरण्यामध्ये. तर इकडे आहे ना ओचा काम होता. ओचा म्हणजे माझ्या हंशूचा काम होता. वाशीवरून तर आम्ही आलो. आता जरा कपड्यांचं काम होतं, म्हणजे यांचा दोघांना मॅचिंग केलं होतं आम्ही लग्नामध्ये.
माझं माझं दिलं त्याने, फक्त अंशूचा एक बाकी होता. तो स्टॉक नव्हता त्याच्याकडे.
हा, तर ते ऑर्डर केला होता त्यांनी.
ऑर्डर केली.
तर आता कॉल केलेला तर आले तो. तर आता घेऊन येते आणि तुम्हाला आल्यानंतर दाखवते. दाखवते म्हणजे कपडे नाही दाखवणार, पिशवी दाखवते. चला हा.
चला.
चला, इकडे बघा, जे काम होतं आपला, म्हणजे संजू राहिलेला, तर ते कपडे वगैरे घेऊन झालेले आहेत आमचं आणि आता आम्ही निघतो.
आता निघूया आपण.
कुठे जायला?
जाऊया कुठेतरी.
कुठे जाऊया?
झाला, ऑर्डर दिला होता त्याचा, बुक केला होता मी पहिलाच माझा आणि म्हणजे त्याची साईज नव्हती भेटली.
अशी साईज नव्हती भेटली. त्याच्या अगोदर ओची एक राहिलेली, ते ओनी पहिला घेतली अगोदर.
त्यांनी कुरिअर मध्ये मागवला.
हा ऑर्डर करून घेतला आम्ही, कारण की दोघांची पण मॅचिंग आहे. दोघांची म्हणजे तिघांची पण मॅचिंग आहेत आमचे कलर कॉम्बिनेशन. ओचे आणि आमची एकदम मॅच आहेत ना हो? एकदम म्हणजे सेम आहे आणि फक्त माझा थोडा लाईटली थोडा कमी आहे, पण आम्ही कलर कॉम्बिनेशन मॅचिंग केलं आहे तिघांनी, कारण की आम्हाला जास्त मॅचिंग करायला आवडते पहिल्यापासून. तर चला, आता बघा आम्ही निघालो, आता भेटूया घरी. ओके.
ओके.
चलो. आता आम्ही आलो वाशीला जाऊन आता आणि आमचा जो काम होता तो पण झाला आणि ओचा पण काम होता राहिलेला हंशूचा ना, तो पण घेऊन आलो. आणि इकडे बघा, आता हंशू आता मस्त जरा अभ्यास होता त्याचा.
ए थंडी में थंड.
ए, तू नको ठेव. तर आता हंशू पण झाले रेडी, हंशू रेडी झाला मगाशी. तर आता जरा हे चालले दोघे जण जेवायला ना.
जेवायला.
लग्न घरामध्ये परत चालले बघा. आपण बाहेर गेलो ना.
टाइम जरा.
चला जा, नको जास्त थंड पिऊ.
बघूया भेटला तर भेटला थोडा.
ए बाळा, थंड पिऊ नको जास्त.
चलो. चल.
जा, लवकर लवकर या.
ओके.
चला, आता वन हंशू झालेले आणि मी आता नंतरला मी बाय बाय. बघा माझा हिरो बघा अंशू. ओ आणि अंशू तर गेले. आता बघते मी जरा नाचणीची भाकरी जरा उन्हवणी वगैरे घेते आणि डायरेक्ट तुम्हाला ना रेडी करते आणि भेटते मी, कारण की आता ओ तर नाही मोबाईल पकडायला आणि भाकरी बोलला तर दोन्ही हाताचा वापर असतो. सो चला, आता पटापट आहे ना उन्हवणी घेते आणि भाकरी ओलून घेते आणि मग तुम्हाला मी नंतरला भेटते. बाय. आणि बघूया आता ओ तर तिकडे जेवतो, अंशू पण तिकडे जेवेल आणि मला भाजी आणणार आहेत, तर मी भाजी वगैरे नाही करत, फक्त नाचणीच्या भाकरी बनवते. चला, नंतर भेटते भाकरी झाल्यानंतर. पहिला आहे ना पटकन मी उन्हवणी घेऊन भाकरी वगैरे भाजूनच घेतल्या, कारण की आता ओ तर नाही आहेत मोबाईल पकडायला, तर मीच पटकन करून घेतल्या पहिला. आणि तवासुद्धा गरम करून ठेवलेला, म्हणजे गरम गॅस तर तवा पण ठेवला होता मग अशीच, तर आता मस्त तवासुद्धा गरम झालेला आहे. तर चला, तुम्हाला दाखवते भाकरी. आणि मी अर्ध्या ग्लासच्याच केल्या, कारण की ओ आणि आमची तिकडे जेवण येणार आहेत आणि माझ्यासाठी भाजी आणणार आहेत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इकडे, हे बघा भाकरी. तर चला आता पटकन आहे ना मस्त मी तवा तर गरम झालेला आहे, बघू शकता बघा तवा गरम झाला बघा आता. माझा गॅस थोडासा प्रॉब्लेम झाले, कारण की ना गॅस स्लो झाले, काय माहिती नाही काय प्रॉब्लेम दाखवायचे आहे मला. तर पटकन असं तवा एवढा पण गरम नाही होत, तर आता जसं होतील तसे आपण टाकूया. चला आता पटकन मी पहिला ही वाली टाकून घेते भाकरी. पहिला ही भाजली, त्याच्यानंतर ही वाली केली आहे बघा. पर आता एवढे गेलेल्या भाकरी. तर चला आता आपण तव्यामध्ये टाकूया. बघा आता मी भाकरी मस्त टाकून घेतलेली आहे. आता आपण पलटी करूया. हे बघा गरम झालं मस्त. हे बघा भाकरी होते आपली आणि इकडे दुसरी. तर अशा आपल्याला भाकरी करून घ्यायची आहेत. चला तुम्हाला दाखवते आता ही भाकरी कशी होते बघूया आपण. कंटिन्यू राहा, कंटिन्यू बघा. बघा मी ना आत्याचा म्हणजे यांचा कॉल आलेला, यांना कॉल केलेला जेवले की नाही विचारायला. तर आई माझी बोलत बसली, तेवढ्यात मी भाकरी काढली. ही माझी भाकरी झाली. ही बघा आपली भाकरी झाली मस्त. आता मी ही पण टाकून देते बघा पटकन. चला आता आपण ही भाकरी पण टाकूया. इथे बघा, तर तुम्हाला कशी वाटली माझी भाकरी? हे बघा कशी फुलली आहे तर मस्त छान. तर नक्कीच कमेंट करा. हो हे बघा कशी वाटली भाकरी आपली. हो नाही पण मी आता व्हिडिओ शूट करते एका हाताने. हे बघा दोन झाल्या माझ्या. आता ही छोटी एक राहिली आहे ती पण करून घेते, कारण की आता मला मोबाईल नाही पकडायला जमत. हे बघा हे पण झाली. तर चला आता ही पण बनवून घेते आणि भेटते. जेवण काय झालं? मच्छर
मच्छर
खरोखर होता मच्छर. तर चला इकडे बघा आता ओतर आले आणि हंशी गेला लगेच झोपायला. तो जेवून आला तिथे ना, जेवला ना तो तुम्ही?
जेवलो मस्तपैकी जेवलो, थोडा वेळ बसलो आणि आलो.
तर आता मी
कारण हंशू सकाळी 5 वाजता क्लास आहे.
सकाळी 5 ट्युशन आहे त्याचा, 5 वाजता ट्युशन असते.
क्लास का ट्युशन?
ट्युशन ट्युशन क्लास पण बोलला, ट्युशन बोलला, <coughs> ट्युशन आहे 5चा त्याचा.
ट्युशन बोलतात, क्लास पण बोलतात, ट्युशन पण बोलतात.
तर बघा ओने मला काय तिथून जेवायला नाही आणलं बिचारी, मी गरीब, मला जेवायलाच नाही आणला. तर मी भाकरी तर बनवल्या, तर ओला मी बोलली पनीर चिली आणा मला. आता माझी पनीर चिली येईल, मग आता मी जेवेन आणि मस्त झोपेन लवकरच. तर चला तुम्हाला कसा वाटला आपला आजचा छोटूसा व्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. बघा मला आजचा प्रोग्राम तर नाही भेटला ना हो. तर मला पण खूप वाईट वाटला. मला आजचा माझा तर मेन सरप्राईज होता, पण तो आता गेला ना. ना बोलू
निकिताचा डान्स होता.
हां, माझा ना एक सरप्राईज होता, मी तो कोणाला सांगितला नव्हता. ओला पण होता सांगितला, हंशीला पण होता सांगितलेला, हंशीला सांगितलेला, पण मी कोणाला सांगितला नव्हता, कारण की माझ्या मनातच होता ते का मी स्वतः करेन तिच्यासाठी, असं मला पण काहीतरी करायचा होता. तर ते तर नाही झालं पॉसिबल, कारण की आता मी प्रॉब्लेम आल्यामुळे मला जायला भेटला नाही आजच्या प्रोग्राममध्ये. छोटंसं सरप्राईज होतं दिदीच्यासाठी, पण ते पण मला करायला नाही भेटला. जा माझी पार्सल तुम्हाला दाखवते माझं पार्सल काय भाजी आले ते.
पार्सल आला.
चला हे बघा, पार्सल आले आहे ना, माझी पार्सल भाजी आलेली आहे, कारण की मला भूक लागली खूप जास्त. तर ओला बोली पटकन पनीर चिली मागवा. आणि भाकरी पण बघू शकता, मस्त छान झालेली आहे तिथे बघा. तर बघा, आजच्या प्रोग्राममध्ये ना माझा ना दीदीसाठी सरप्राईज होता. मी अंशूला बोलली होती फक्त, ओला ना तो माहिती नाही ना हो?
हो, सरप्राईज.
सरप्राईज होता, खूप भारी होता आणि तो बघून सगळ्यांना खूप जास्त आवडला असता. तर ते नाही पॉसिबल झाला, कारण की आता मला प्रॉब्लेम आल्यामुळे तर जायला नाही भेटला, मला नाही जायला भेटला प्रॉब्लेम आल्यामुळे. तर आता काय, आता जाऊ द्या, बघूया, आज नाही उद्या तिला सरप्राईज देईनच मी. तो तिच्यासाठी केला आहे छोटूसा, तर करेनच, शॉर्ट्स तरी करेनच, पण करेन. आणि आता बघा, हे बघा, भाजी आली पार्सल मला, पनीर चिली, कारण की मी भाकरी बनवल्या तिथे बघा. ओने माझ्यासाठी मस्त पनीर चिली आणली.
पनीर चिली.
पार्सल, कारण की ओ आणि अंशू जेवून आल्यात आणि मला भाजी काय नव्हती घरामध्ये, मी काय बनवलं. मला असं वाटलं ओ मला भाजी घेऊन येतील.
मी मदत करू का तुला?
नको बिलकुल मदत करू.
खायला.
हा, खायला करा.
मदत करू का खायला?
नाही, मला असा वाटला की मला भाजी तिथून ओ घेऊन येतील, कारण की लग्न घर बोलला तर जेवायचं असतेच भरपूर, जेवायला भरपूर असते आपल्या लग्न घरामध्ये. तर मला असं वाटलं ओ माझ्यासाठी थोडी तरी भाजी घेऊन येतील, पण ओने काय
नाही, मी आणत माहित आहे ना तुला.
ओने मला कायच नाही आणला. मग मी आता उपाशी राहू का? मग मी भाकरी केल्या, ओला बोली भाकरी बनवल्यात, मग भाजी पार्सल मागवा. तुम्ही जेवता का हो? याच्यात घेते मग तुम्हाला पण.
हा.
याच्यातच घेऊ?
घे.
चला, आता ओ आणि मी मस्त जेवते बघा याच्यातच.
अरे, मला टाइम लागेल, मला फ्रेश व्हायचं अजून.
मी तो मी थांबत नाही.
हात पाय धुवायचे.
हे बघ, इथे डब्बा आहे, इथे डब्बा आहे, इथे हे बघा, इथे भाकरी आहेत. या आणि जेवा, मला भूक लागली.
अजून फ्रेश व्हायचं आहे, तोंड धुवायचं आहे.
तुम्ही फ्रेश व्हा, कारण की तुम्ही जेवून आले दोघे जण. मला तर माझ्या पोटात काय दाणा नाही, तर कसं चाललेलं शाना.
अजून चार पाच राऊंड्या मारतो, पोटात जागा करतो, मग जेवतो.
बघूया आता कशी लागते. एक घास तुम्हाला खाऊनच दाखवतो, चला. हा.
खाऊन दाखवतो.
नाचणीच्या भाकरीने मस्त गरमागरम काय?
पनीर चिली.
पनीर चिली. या मंडळी जेवायला मस्त.
कसे आहे?
एक नंबर.
मी बनवले.
काय?
पनीर चिली.
ओने बनवले. तवा दाखवा.
तवा कशाला पाहिजे?
कुठल्या भांड्यात बनवले दाखवा.
अशी चुटकी मारली ना, अशी आली मग.
अशी चुटकी मारली, पार्सल आली.
हा.
डब्बा आला.
डब्बा आला.
तर चला मंडळी, आता होता आपला छोटासा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then, take care आणि bye bye and good night.